आज MAHARASHTRA त शासनानं गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. यासाठी MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा प्राप्त करून दिलाय. गोमातेचं महत्त्व अनादिकालापासून आहे, त्यामुळे नित्य गोमातेची उपासना ही संत वाङ्मयात सांगितली जाते. गोमातेपासून मिळणारं दूध, गोमूत्र शरीराला उपयुक्त असून मानवी शरीराच्या आतील असणाऱ्या रोगांपासून मुक्तीसाठी गोमूत्र आणि दूध हे लाभदायक आहे. सर्वत्र राज्यांमध्ये गोमातेची सेवा घडावी, शुद्ध दूध सर्वांना मिळावं यासाठी MAHARASHTRA शासनानं गोमातेला राज्यमाता सन्मान दिल्याबद्दल श्री सिद्धेश्वर गोवत्स गोशाळा धर्माबादतर्फे पानसरे चौक येथे गोमातेचं पूजन करून फटाके फोडून MAHARASHTRA शासनाचे आभार मानले आणि सन्माननीय अध्यक्ष शेखरजी मुंदडा, सुनीलजी सूर्यवंशी, महेंद्रभाई संघोई सर, गिरीश भाई शहा, मिलिंद भाऊ एकबोटे आणि या कार्यक्रमासाठी पाठपुरावा करणाऱ्या गोसेवा आयोगाच्या सर्व सदस्यांचे आभार मानून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या आनंद उत्सवात सर्व गोवत्स सेवेकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राज्यमातेचा दर्जा दिल्याबद्दल धर्माबाद येथील श्री सिद्धेश्वर गोवत्स गोशाळातर्फे व सकल हिंदू समाज बांधवातर्फे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, RSS व सर्व गोवत्स परिवारातर्फे या ठिकाणी MAHARASHTRA चे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब व त्याच प्रकारे सन्माननीय श्री या ठिकाणी शहा साहेब या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. या अतोनात रात्रंदिवस मेहनत घेऊन पाठपुरावे करून सन्माननीय श्री सुनीलजी सूर्यवंशी, गिरीशभाई शहा व त्याच प्रकारे महेंद्रभाई संगोई आणि मिलिंद भाऊ एकबोटे या सर्वांनी मिळून जगतजननी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला, त्याबद्दल या ठिकाणी एक आनंद उत्सव साजरा केलेला आहे. खरं तर गोमाता ही राज्यमाता व्हावी, राष्ट्रमाता व्हावी यासाठी म्हणून आम्हा सर्वांचा प्रयत्न आहे. आम्ही या ठिकाणी भारतीय पातळीवर सुद्धा माननीय देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही विनंती करतो की गोमातेला राष्ट्रमाता सुद्धा घोषित करावं आणि आज या ठिकाणी राज्यमातेचा दर्जा दिल्याबद्दल MAHARASHTRA शासनाचं श्री सिद्धेश्वर गोवत्स गोशाळा.
प्रतिनिधी माधव हनुमंते, NTV news Marathi, Nanded.